हाय, बघा आमची माऊ पप्पाच्या मागं लागली आहे.
ऑनलाईन मागवल्याचं ते हे.
ते बघा कसं भाऊ झालाय.
ऑनलाईन.
पप्पाच्या मागं लागली, तिला जायचंय कामाला. पप्पा कामाला चालले, तिला पण जायचंय.
ते न्यूट्रिशनचं ते ऑनलाईन नाही कोणतं मागवलं शंभर
बघा कशी पप्पा काय म्हणते ती?
यायचं कुठं यायचं? हा, कुठं यायचं? कुठं फिरायला येऊ नका हा? इथे बसा, इथे बसा, बसा इथं बसा.
बघा तिला किती ज्ञान आहे, पप्पाच्या मागे लागली ती.
ज्ञान ज्ञान आहे तिला किती.
ज्ञान म्हणायचं, ज्ञान म्हणायचं.
ज्ञान आहे तिला.
ती म्हणते पप्पाला मला घेऊन चला कामाला.
ज्ञान म्हणते का ज्ञान म्हणते?
अगं. परत तीन चार.
बघा ती म्हणते मला बाहेर घेऊन चला. कुठं जायचं? कुठं जायचं माऊ? बाहेर जायचं? पप्पा दिसते तुला? कुठं पप्पा? इकडे जायचं? जायचं? चल.
काय करतो, येतो का?
तर बघा कशी पप्पाच्या पायात गोटा येते. ती मोबाईलमध्ये. हाय हाय. बघा कशी बॅगीला टेकून बसते, पप्पाला कामाला जाऊन देत नाही. इथं लावली मशीन कपड्याची. आता मला भांडे घासायचे, थोडे सारे भांडे आहेत घासायला. इथे कपडे लावलेत. तर बघा कसं आहे किचन, छोटंसंच आहे. इथे डबे, मान्नी, इथे फ्रीज आहे बघा.
लांब येतो.
लांब लचक येतो, पोट नाही त्याला अजिबात, म्हणून तसं वर्कआउट होतं.
हा, पोट नसल्यावर तेव्हा सवय थोडं.
तिला जायचंय वरती बसायला, पण इथे बसलाय भाऊ, त्यामुळे ती बसली खाली.
तब्येत कधी वासच मिळत नसते, घाम गळून कमावं लागते.
जायचं गेल्या
तब्येत कधी वासच मिळत नसते, घाम गळून कमावं लागते.
ती भांडे कोणी घासायचे? काम पडलंय.
अगं, आज वर्कआउट केलाय 2 टाईम.
व्यायाम शिकवतो, थकलास तरी चालेल पण थांबायचं नाही.
आरोग्यासाठी 2 तास वेळ दिलाय शरीराला, म्हणून आता आराम करते. हे आपल्याला सगळ्याला गरज आहे,
इथं बघा, त्या दिवशी माझ्या हाताला झालं होतं, झालंय.
व्यायामाची गरज आहे सगळ्यांनासाठी.
मेरे पापा इधर बैठे.
प्रत्येकाने स्वतःसाठी वेळ घ्या.
आमची माऊ बघा, ती झोपायची जागा आहे आता ही.
थुकी लावून पेरू विक्री नगरमध्ये.
माऊ.
फोन उचलत नाही का?
थुकी लावून पेरू विकतोय ते नगरमध्ये.
तुझा ना संध्याकाळी फोन नाही उचलत.
बरं, नंबर पाठवून द्या.
आता तिचा झोपायचा टाइम झाला, खाऊन पिऊन झाले.
नाही मग फोन करा तुम्ही, मला सांगा.
पप्पाकडे बघत आहे ती,
हा, नाही ना, आज नाही कामाला येत नाही, मला वेळ भेटणार संध्याकाळी.
पप्पाला कामाला जायचंय.
आज काम तिथे जास्त असतं. नंबर देऊन ठेवतो मी.
आमच्या बाळाचं खेळणं आहे.
असं पण आता ती फोन उचलत नाही म्हणून तिथे दुकान दुसरीकडे अजून एक आहे. उठून ठेवू.
मला यायचं, मला यायचं, मला यायचं, मला यायचं, मला यायचं, मला यायचं, मला यायचं,
कामच जायचं मला. काम हां, काम जायचं, काम जायचं, काम
मला यायचं, मला यायचं.
काम चाललो मी, काम चाललो.
बघा, ती वरती यायला तयार नाही, पप्पा गेलेत. बघा, चल वरती, चल बाय, चल वर चल, चल घरी, चल चल आपल्या घरी, चल घरी, चल पप्पा गेले, चल चल. बघा कशी रुसून बसली. काय करा मांजरीला, ऐकतच नाही. चल चल बाय, चल चल वरती. बघा कशी मारते मला. चल चल.
चल माऊ, चल, पप्पा गेले ना, चल चल वरती चल चल. आता इथे बसन बर का. चल. अयो लय डेंजर आहे, राग येतो मांजरीला, लय शानी आहे. बघ कशी बाहेर जायचं म्हणते. चल.